असलेला प्रेक्षक वर्ग बाजूला करा, बाजूला
सुटला गड क्रमांक या मैदानातील 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर अशा 3 गाड्या पाहतायत, तिघांमध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गट विजेता? लढत चालू आहे तिघांमध्ये. हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काही घडू शकतं, जसं नाव आहे बैलगाडी शर्यत. अलीकडे सुंदर गाडी पळते महाराज आणि ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं असा बकासूर पळाला. द्याव निकाल द्या पंच. गड क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 नोली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे बोवले यांचा ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्याबरोबर संभाजी नगर एक्सप्रेस महाराज पळाला.